ओके. स्पर्धक कोड क्रमांक 34, आपली वेळ सुरू होते आता.
सावित्री, तुझ्या लेखीच्या पंखामध्ये आज आकाशी झेप घेण्याचे बळ आहे. आज मी इथे उभी आहे, सर्वांसमोर बोलत आहे, तुझ्याच ज्ञानबळाचे फळ आहे, तुझ्याच ज्ञानबळाचे फळ आहे. अशा दोन महान स्त्रिया, छत्रपती शिवाजी महाराजांना घडवणाऱ्या राजमाता जिजाऊ आणि मुलींना शिकवणाऱ्या सावित्रीबाई फुले यांना माझा मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय परीक्षक महोदय आणि येथे बसलेल्या माझ्या जिवंत आणि ज्वलंत हृदयाच्या मित्रमैत्रिणींनो, मी कोड क्रमांक 34 माझा विषय मांडत आहे, तू स्वयंप्रकाशित हो. महाराष्ट्र सांगतो आमचा स्त्रीने शत्रू तुडविला, महाराष्ट्र सांगतो आमचा स्त्रीने शत्रू तुडविला, राणी लक्ष्मीबाईने झाशीचा किल्ला लढविला, राजमाता जिजाऊने शिवबाजीचा पुत्र घडविला, राजमाता जिजाऊने शिवबाजीचा पुत्र घडविला, महाराणी ताराबाईने महाराष्ट्र भूमीत औरंगजेब रडविला, यशोदे अंगणी कृष्ण वाढला, यशोदे अंगणी कृष्ण वाढला, इंदिरा गांधीने देश सांभाळला, अहिल्याबाईने हाहाकार केला, सावित्रीबाईने ज्ञानाचा धडा गिरवला, लक्ष्मीबाईने मुलांसाठी मंगळसूत्रासारखा अनमोल दागिना गहाण ठेवला, जनाबाई, मुक्ताबाई, बहिणाबाईने भक्तीचा मार्ग दाखवला. अशा या स्त्री शक्तीबद्दल म्हणून म्हणावंसं वाटतं, स्त्री म्हणजे जन्मदाती, स्त्री म्हणजे संस्कृती, स्त्री म्हणजे नाविन्याचा वसा, स्त्री म्हणजे घराचं घरपण, स्त्री म्हणजे आदर. अशा या स्त्री शक्तीला माझा मानाचा मुजरा. भगवान गौतम बुद्धांनी तू स्वयंप्रकाशित हो असा संदेश साऱ्या जगाला दिला. याचाच अर्थ असा की तुम्ही स्वतः पुढाकार घ्या, स्वतःचा विकास स्वतः करा आणि स्वतः स्वयंप्रकाशित व्हा. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सूर्याप्रमाणे स्वयंप्रकाशित व्हा असा विचार मांडला. या महान व्यक्तींच्या विचाराने आणि संदेशाने आजची स्त्री स्वयंप्रकाशित आहे या विधानाशीच मी असहमत आहे. वेगाने बदलणाऱ्या आजच्या आधुनिक युगात महिला सक्षमीकरण आणि महिला सशक्तीकरण हा महत्वाचा मुद्दा बनलेला आहे. महिला सशक्तीकरण आणि महिला सबलीकरण हा महत्वाचा मुद्दा बनलेला आहे. स्त्री ही केवळ उपभोगाची वस्तू अशी पारंपरिक प्रतिगामिक मानसिकता आज समाजामध्ये निर्माण झालेली आहे. सक्षम असणं म्हणजे काय हो? तर सक्षम असणं म्हणजे स्वतःचे विचार स्वतः व्यक्त करणं आणि कोणाच्याही साहाय्याशिवाय आपलं जीवन जगू शकणं. मग पहिला प्रश्न आपल्या समोर उपस्थित होतो ती म्हणजे आजची स्त्री स्वयंप्रकाशित आहे का? ती स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकते का? तर नाही. माझ्या मते तरी आजची स्त्री स्वयंप्रकाशित नाही, ती स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकत नाही. आज फक्त 30% महिला नोकरी करतात, उरलेल्या 70% महिलांचं काय हो? आज एका पुरुषाला अडवणारे कोण नाही, पण एका स्त्रीला अडवणारे अनेक जण असतात, अनेक जण असतात. आज सरकारने महिला सशक्तीकरण, बेटी बचाव बेटी पढाओ योजना, नारी शक्ती पुरस्कार अशा अनेक योजना सरकार राबवत आहे. सरकारने तर त्यांचे काम केलेच आहे, आता वेळ आहे आपली. तुम्ही तुमच्या मुलीला ब्युटी पार्लरचे क्लास नाही लावले तरी चालतील, पण तुम्ही तुमच्या मुलीला कराटे क्लासेस नक्की लावून द्या. आज एका लहान बहिणीवर तिच्या मोठ्या भावाचे बंधन आहे, तीच मुलगी मोठी झाल्यावर तिच्यावर तिच्या आई वडिलांचे बंधन आहे, तिचे लग्न झाल्यावर तिच्यावर तिच्या नवऱ्याचे बंधन आहे. अशी स्त्री वेगवेगळ्या बंधनात अडकलेली आपल्याला पाहायला मिळते. स्त्री ही केवळ उपभोगाची वस्तू अशी पारंपरिक प्रतिगामिक मानसिकता आज या समाजामध्ये निर्माण झालेली आहे. स्त्री ही इम्पॉसिबलला I am possible करून दाखवू शकते. कोणीतरी म्हटलं आहे पहा, केल्याने होत आहे आधी केलेचीच पाहिजे, केल्याने आहे आधी केलेचीच पाहिजे. अरे लहरों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. एकीकडे आपल्या देशात गाई वाचवा मोहीम चालू असताना आपल्याला जर बाई वाचवा मोहिमेची आवश्यकता पडत असेल तर यापेक्षा कोणती दुसरी शोकांतिका आहे सांगा. अरे स्त्री ही कोणाची उपभोगाची वस्तू नाही की तिला येऊन कोणीही त्रास देऊन जाईल. स्त्री ही आदिशक्तीचं रूप आहे. तिच्यामध्ये खूप सहनशक्ती असते आणि जर या सहनशक्तीचा उद्रेक झाला ना तर ही काय करू शकेल हे याचा विचार तुम्ही आम्ही देखील करू शकत नाही. शेवटी जाता जाता एवढं म्हणू इच्छिते, आपल्या हक्काबद्दल, संविधानाबद्दल, कायद्याबद्दल जाणून घ्या, कायद्याबद्दल जाणून घ्या. त्याचबरोबर मुलांना मुलींचा आदर करायला देखील शिकवा. एवढेच बोलून मी थांबते. धन्यवाद.
कोड क्रमांक 34 साठी लागलेला वेळ 3 मिनिट 43 सेकंद. 3 मिनिट 43 सेकंद.
यानंतर स्पर्धक कोड क्रमांक 7. स्पर्धक कोड क्रमांक 7 आहे. स्पर्धक कोड क्रमांक 7, आपण तयार आहात? स्पर्धक कोड क्रमांक 7, आपली वेळ सुरू होते आता.
सन्माननीय परीक्षक, आदरणीय व्यासपीठ आणि उपस्थित सर्व मान्यवरांना माझा मनपूर्वक नमस्कार. मी स्पर्धक कोड क्रमांक 7 आज या व्यासपीठावर विषयाचे चिंतन करण्यासाठी उभी आहे. विषयाचे नाव आहे तंत्रज्ञानाच्या आग्रहात हरवली जीवनमूल्ये. हा विषय मांडत असताना मला तो दोन मुद्द्यांमध्ये मांडायला आवडेल. पहिला म्हणजे तंत्रज्ञान आणि जीवनमूल्ये म्हणजे नक्की काय, आणि दुसरा आज तंत्रज्ञानाच्या आग्रहात ही जीवनमूल्ये खरंच हरवत चालली आहेत का? म्हणूनच या व्यासपीठावर मी माझा पहिला मुद्दा मांडते, तो म्हणजे तंत्रज्ञान आणि जीवनमूल्ये म्हणजे नक्की काय. तंत्रज्ञान म्हणजे अशी उपकरणे ज्यामुळे जीवन सोपे आणि चांगले झाले आहे. यामध्ये कृषी तंत्रज्ञान, वैद्यकीय तंत्रज्ञान, समाचार तंत्रज्ञान यांचा समावेश होतो. आणि जीवनमूल्ये म्हणजे प्रत्येक व्यक्तीला त्याच्या जीवनात आनंद, शांती आणि सुख हवं असतं. यासाठी प्रत्येक व्यक्तीने त्याच्या जीवनात मूल्यांचे पालन करणं हे खूप गरजेचे आहे. मूल्य म्हणजे काय? मूल्य म्हणजे सत्य, प्रामाणिकपणा, अहिंसा या सर्व गोष्टी. थोडक्यात सांगायचं झालं तर प्रत्येक व्यक्तीने जीवनमूल्य ही प्रत्येक व्यक्तीला त्याच्या जीवनात योग्य निर्णय घेण्यासाठी आणि चांगलं वागण्यासाठी मदत करतात. जगातील प्रत्येक थोर व्यक्तीने त्यांच्या जीवनात मूल्यांना सर्वोच्च स्थान दिलं आहे, जसं की छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या कार्यकाळात स्त्रियांवर होणाऱ्या अत्याचारांविरुद्ध कठोर शासन तयार केलं आणि स्त्री वर्गाला सन्मान मिळवून दिला. त्यामुळे त्यांच्या वागणुकीतूनच त्यांनी हे मूल्य रयतेमध्ये रुजवलेलं आहे. आज म्हणूनच या व्यासपीठावर मी माझा दुसरा मुद्दा मांडते, तो म्हणजे तंत्रज्ञानाच्या आग्रहात जीवनमूल्य हरवत चालली आहेत का? आज 21व्या शतकात तंत्रज्ञानामुळे खूप प्रगती होत आहे. कारण आज जर एखादी गोष्ट एका माणसाने तयार करायची म्हटली तर त्याला खूप वेळ लागतो, परंतु तीच गोष्ट आज एका उपकरणाने केली तर ती खूप जलद गतीने होत आहे, हे मान्य आहे. त्यामुळे लोक कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त काम करून आज पैसे कमवत आहेत. आज त्यामुळे उत्पादन वाढले आहे आणि आयात आणि निर्यात वाढल्यामुळे कुठेतरी देशाची प्रगतीच होत आहे. आज या 21व्या शतकात मुलांना शिक्षण हे खूप ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध झालं आहे. त्यामुळे विद्यार्थी हा त्याच्या त्याच्या गतीने शिक्षकांकडून शिकू शकत आहे. आज स्त्री स्वतःच्या पायावर उभी राहिली आहे, पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहे, तरी सुद्धा तिच्यावर घरच्यांची आणि मुलांची सुद्धा जबाबदारी तिच्यावर आहे. जर आज याच स्त्रीला वर्क फ्रॉम होम जर आपण दिलं तर ही स्त्री तिच्या संसारा आणि घराबरोबरच तिचं करिअरही तितक्याच सहजतेने सांभाळू शकेल. आज स्त्रियांच्या सुरक्षिततेसाठी आपल्या देशात अनेक कायदे तयार करण्यात आले आहेत, परंतु आज सुद्धा स्त्री सुरक्षित नाही आहे. मग जर आज त्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करून अनेक ॲप तयार करण्यात आले आहेत, जसं की प्रतिसाद ॲप, निर्भया पथक, दामिनी पेट्रोलिंग. यामुळे जर एखादी स्त्री खूप अडचणीत असेल तर तिला पोलिसांची लगेच मदत उपलब्ध करून मिळते. ही सगळी झाली एक बाजू, परंतु दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर जेव्हा तंत्रज्ञान नव्हतं तेव्हा घरी काम केल्यानंतर लोक एकत्र यायची आणि एकत्र जेवायला बसायची. दिवसभरात घडलेल्या घडामोडी ते एकमेकांना सांगायचे. त्यामुळे चांगलं काय आणि वाईट काय हे त्या घरातील मुलांना कळायचं आणि मोठ्यांना आदर देणे ही शिकवण त्यांना तिथंच शिकवली जायची. आज मला आमच्या घरातील एक गोष्ट सांगताना खूप अभिमान वाटतो की माझे आजोबा ऑडिट ऑफिसर होते आणि काही काही वेळा ऑडिट हे लवकर संपायचं, त्यावेळी सुद्धा ते सरकारकडून जेवढा वेळ काम केलं आहे तेवढाच भत्ता घ्यायचे आणि हा प्रामाणिकपणा आम्हाला आमच्या घरातूनच शिकायला मिळाला. परंतु आज या तंत्रज्ञानाच्या जगात एकमेकांचे अकाउंट हॅक करून पैसे घेतले जात आहेत आणि त्यामुळे फसवणूक होत आहे आणि प्रामाणिकपणाच्या मूल्याला कुठेतरी धोका निर्माण होत आहे. आज 21व्या शतकात चार माणसांचे काम एक उपकरण करू लागल्यामुळे गरिबी आणि बेरोजगारी वाढत चालली आहे. त्यामुळे आजचा तरुण तरी सुद्धा दिवसाला 6-6 GB data उडवत आहे, 2G, 3G, 4G आणि आता तर 5G. आणि ही आपल्या देशाच्या प्रगतीचं लक्षण आहे असं मला वाटत नाही.
त्यामुळे या तंत्रज्ञानामुळे कुठेतरी जीवन मूल्यांना धोका निर्माण होत आहे. आणि आज तंत्रज्ञानामध्ये फसवणूक, खोटी माहिती पसरवणे, त्याचप्रमाणे आजची वैयक्तिक माहितीसुद्धा धोक्यात आली आहे. आज तंत्रज्ञानामुळे प्रत्येक गोष्ट ही लगेच उपलब्ध झाल्यामुळे व्यक्तीमधील पेशन्स खूप कमी होत चालला आहे. म्हणूनच या तरुण पिढीला मला सांगावंसं वाटतं की ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नका, पश्चातापाची वेळ स्वतःवर आणू नका. थोडं खा पण चवदार खा, थोडं करा पण नाव मोठं करा. आणि आज इथे तंत्रज्ञानाचा योग्य वापर करण्याची शपथ घ्या. जाता जाता फक्त एवढंच सांगते, श्रीकृष्णाकडे सुद्धा सुदर्शन चक्र होतं, पण त्याला माहीत होतं की त्याचा वापर कुठे आणि कसा करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.